नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागात आपण पाहणार आहोत विरामचिन्हे. मराठी व्याकरणामध्ये नेहमी वापरले जाणारे विरामचिन्ह शुद्धलेखनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहेत आणि याचा अभ्यास आपणासाठी अनिवार्य ठरतो. विरामचिन्हे आणि त्यांचे प्रकार. पूर्णविराम, अर्धविराम, स्वल्पविराम, अपूर्णविराम. भाषेमध्ये जेथे एखादा विचार पूर्ण प्रकट झालेला दिसतो व बोलताना तसे दर्शवण्यासाठी आपण तेथे पूर्ण थांबतो. थांबण्याची खूण म्हणून पूर्णविराम असे चिन्ह वापरले जाते. एखादे वाक्य पूर्ण झाले हे दाखवण्यासाठी वाक्याच्या शेवटी पूर्णविराम वापरतात. उदाहरणार्थ, पक्षी झाडावर बसला. आई मला आवडते. तो घरी गेला. संगीताने फुले आणली. एखाद्या नावामधील आद्याक्षरे किंवा संक्षिप्त रूपाच्या शेवटी पूर्णविराम वापरले जाते. उदाहरणार्थ, वि. दा. सावरकर, विनायक दामोदर सावरकर. भाषेचे लेखन करताना आणि वाक्यात ज्या ठिकाणी अधिक वेळ थांबावे लागते परंतु बोलणे मात्र पूर्ण होत नाही, त्यासाठी अर्धविराम चिन्ह वापरतात. दोन छोटी वाक्ये उभयान्वयी अव्ययाने जोडताना अर्धविराम वापरतात. उदाहरणार्थ, त्याने खूप प्रयत्न केला परंतु शर्यत हरला. दुसरं वाक्य पाहूया. ढग खूप गरजत होते पण पाऊस मात्र आला नाही. आणखी एक उदाहरण पाहूया. हे काम अवघड होते पण गोविंदा कल्पक होता. या वाक्यांमध्ये परंतु, पण या उभयान्वयी अव्ययांपूर्वी अर्धविराम हे चिन्ह वापरले आहे. वाक्यात नामे, सर्वनामे, विशेषणे, क्रियापदे इत्यादी समान जातीचे अनेक शब्द एकत्र आले तर अशा प्रत्येक शब्दापुढे स्वल्पविराम या विरामचिन्हाचा वापर केला जातो. उदाहरणार्थ, राजूने बाजारातून केळी, द्राक्षे, अंजीर, कलिंगड ही फळे आणली.
अनिलला मराठी, गणित, विज्ञान हे विषय आवडतात. शिकारी पुन्हा गेला, जाळे पसरवले आणि बाजूला जाऊन बसला. या तीनही वाक्यांमध्ये स्वल्पविराम या विरामचिन्हाचा वापर करण्यात आला आहे. वाक्य लिहिताना जेव्हा वाक्याच्या शेवटी एखादा तपशील द्यावयाचा असतो तेव्हा त्या तपशिलाच्या आधी अपूर्णविराम हे चिन्ह वापरतात. उदाहरणार्थ, मुख्य ऋतू तीन आहेत: उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. पुढील पर्याय क्रमांक चौकटीत लिहा. 4, 6, 8, 10. अपूर्णविराम विसर्ग चिन्हाप्रमाणे दिसते. वाक्यामध्ये प्रश्न विचारण्यासाठी प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह वापरतात. उदाहरणार्थ, तुमच्या हातात काय आहे? तुझे नाव काय आहे? या दोन्हीही वाक्यातून प्रश्न विचारला जात असल्यामुळे या वाक्यांच्या शेवटी प्रश्नचिन्ह देण्यात आले आहे. यानंतरचे विरामचिन्ह आहे उद्गारवाचक चिन्ह. जेव्हा एखाद्या वाक्यामध्ये मनातील हर्ष, आश्चर्य, दुःख इत्यादीपैकी कोणतीही भावना व्यक्त करायची असते तेव्हा अशा भावना व्यक्त करणाऱ्या शब्दाच्या शेवटी उद्गारचिन्ह देतात. तसेच केवलप्रयोगी शब्दही आपल्या मनातील विकार दाखवण्यासाठीच वाक्यात वापरले जातात. म्हणून केवलप्रयोगी शब्दापुढे व त्या वाक्यापुढे उद्गारचिन्ह वापरले जाते. उदाहरणार्थ, अरे बापरे, केवढा मोठा हा साप! अहो हो, किती मोठी जखम आहे ही! विरामचिन्हाचा सातवा प्रकार आहे अवतरण चिन्ह. महत्त्वाचे शब्द किंवा शब्दसमूह किंवा दुसऱ्यांचे म्हणणे एकेरी अवतरण किंवा दुहेरी अवतरण चिन्हाने दर्शवले जातात. एकेरी अवतरण चिन्ह म्हणजे एखाद्या विशिष्ट शब्दावर जोर द्यायचा असल्यास एकेरी अवतरण चिन्हाचा वापर केला जातो. उदाहरणच पाहूया आपण. ययाती हे पुस्तक वि. स. खांडेकर यांनी लिहिले आहे. या वाक्यात ययाती या शब्दाला एकेरी अवतरण चिन्ह वापरण्यात आले आहे. अवतरण चिन्हाचा दुसरा प्रकार आहे दुहेरी अवतरण चिन्ह.
अवतरण चिन्हाचा दुसरा प्रकार आहे दुहेरी अवतरण चिन्ह. व्याकरणामध्ये एखाद्या वाक्यामध्ये बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवण्यासाठी दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर केला जातो. त्यामुळे आपल्याला बोलणाऱ्याचे शब्द अधोरेखित करता येतात. उदाहरणार्थ, बिरबल म्हणाला, तुमचे नाव काय आहे? मराठी व्याकरणामध्ये सामासिक शब्दातील प्रत्येक दोन पदांमध्ये संयोगचिन्ह वापरले जाते. दोन शब्दांमधील परस्पर संबंध दर्शवण्यासाठी संयोगचिन्हाचा वापर केला जातो. संयोगचिन्ह दोन प्रकारे देता येते. दोन शब्द जोडताना, उदाहरणार्थ हरिहर, रामकृष्ण, गंगा यमुना या शब्दांच्या मध्ये संयोग चिन्हांचा वापर केलेला आहे. तर दुसऱ्या प्रकारे ओळीच्या शेवटी शब्द अपूर्ण राहिल्यास संयोग चिन्ह देऊन शब्द एकत्र बोलण्याकरिता संयोग चिन्हाचा वापर केला जातो. उदाहरणार्थ, शिवाजी महाराजांचा जन्म शिव संयोग चिन्ह नेरी म्हणजेच शिवनेरी किल्ल्यावर झाला. अपसारण चिन्ह किंवा स्पष्टीकरण चिन्ह. मराठी व्याकरणामध्ये एखाद्या बाबीचा खुलासा करावयाच्या वेळी अपसारण चिन्हाचा वापर केला जातो. यानंतरचे चिन्ह आहे लोपचिन्ह. जेव्हा एखादे वाक्यात लोपचिन्ह, जेव्हा एखादे वाक्य बोलता बोलता मध्येच विचार खंडित करून आपण थांबतो तेव्हा लोपचिन्ह वापरले जाते. उदाहरणार्थ, मला हे पाहायचं होतं पण. त्यानंतर 11वं चिन्ह आहे दंड. दंड एकेरी दंड आणि दुहेरी दंड या दोन्ही प्रकारे दिला जाऊ शकतो. मराठी व्याकरणामध्ये ओवी, अभंग, श्लोक यांचा शेवट दाखवण्यासाठी दंड वापरले जाते. उदाहरणार्थ, देह देवाचे मंदिर, आत्मा परमेश्वर. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. या वाक्यांमध्ये एकेरी दंड व दुहेरी दंड या विरामचिन्हांचा वापर केला आहे. अशा पद्धतीने मराठी व्याकरणामध्ये शुद्धलेखनाच्या दृष्टीने विरामचिन्हांचा अभ्यास अत्यंत अनिवार्य ठरतो. विरामचिन्हांविषयीचा आपला अभ्यास अधिक पक्का करण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील गुगल फॉर्मची लिंक नक्की सोडवा व आपला अभिप्राय नोंदवा. धन्यवाद.